जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत किडनी विकार तपासणी शिबिराचं आयोजन स्वर्गीय माणकचंदजी भटेवडा व स्वर्गीय राजकुमारजी भटेवडा यांच्या स्मरणार्थ भटेवडा परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. याप्रसंगी मनोज भटेवडा, अक्षय भटेवडा, सौ स्वातीताई भटेवडा, राहुल भटेवडा, संतोष भटेवडा, सौ मीनाताई भटेवडा, किरण सुराणा, जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, प्रकाश छल्लाणी, वसंत चोपडा, अभय गुगळे, डॉक्टर आशिष भंडारी आदींसह शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर गोविंद कासट, डॉक्टर प्राजक्ता पारधे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक प्रकाश छल्लाणी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. या शिबिरात 158 रुग्णांची मोफत किडनी विकार संबंधी विविध तपासण्या करण्यात आल्या. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
नेहमी आनंदऋषी हॉस्पिटलला कोणत्याही कार्यात सहयोग असतो. ते केव्हाही कोणतंही काम असलं आनंदऋषीचं ते स्वतःहून सहयोग करण्याकरता तयार असतात. त्यांचं नेहमी सामाजिक कार्य फार मोठं आहे. त्यांचं समाजात चांगलं नाव आहे. त्यांचा ह्युमन ट्रेडिंग म्हणून हा व्यवसाय आहे आणि त्यांच्या व्यवसायाबरोबर त्यांनी जी जी सामाजिक बांधिलकी घेतली की हॉस्पिटलला जे गोरगरीब पेशंट आहेत त्यांच्याकरता त्यांनी हे शिबिराचं आयोजन कायम ते घेतात आणि सर्व काही काम असो तिथे कधी त्यांचा तिथे सहभाग असतो. या सर्व परिवाराचं मी जैन सोशल फेडरेशन व आनंदऋषी हॉस्पिटलतर्फे अत्यंत स्वागत करतो आणि यांनी असेच दरवर्षी आपल्याला त्यांची सहकार्य असतं, असंच सहकार्य पुढे लाभो ही मी विनंती करतो. तसेच डॉक्टर गोविंद कासट, प्राजक्ता पारधे आणि कासट सर हे आहे DM, याच्यावर कोणती डिग्रीच नाही आहे. किडनीचे पेशंट इतके खुश आहेत त्यांच्यामुळे की नगरमध्ये जवळजवळ रोज 70 ते 80 आपल्या हॉस्पिटलमध्ये 70 ते 80 डायलिसिस होतात व पेशंट हसत हसत रडत रडत येतात व हसत हसत जातात. या किडनीबद्दल आपल्या आनंदऋषी हॉस्पिटलचं फार मोठं कार्य आहे. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय महावीर.
राहुल भटेवडा चरणी वंदन करून आपल्या सगळ्या माहिती देतो की आम्ही जे आयोजन केलेले आहे, आम्ही जे आनंद ऋषीजीच्या इथे उपभोग घेण्यासाठी आपल्या सर्व आम्ही केलेल्या कार्याला आपण यश द्यावे आणि सगळ्यांनी या योजनेचे लाभ घ्यावे. हे आनंद ऋषीच्या चरणी वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
पेशंट झालेले आहेत. आपल्या डायलिसिस सेंटरमध्ये कावीळचे हेपॅटायटिस बी व सी या रुग्णांना सुद्धा डायलिसिस केले जाते, जे नगर जिल्ह्यातील एकमेव संस्था आहे ज्या जागेवरती हेपॅटायटिस बी आणि सीचे डायलिसिस होतात. तसेच आपल्याकडे ICU मधले डायलिसिस, प्लाझ्माफेरेसिस, हिमोपरफ्युजन या प्रक्रियाही केल्या जातात आणि सर्व प्रोसिजर्स आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले व आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत. तरी सर्व रुग्णांना विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.